एन्काउंटर स्पेशालिस्ट Pradeep Sharma यांच्यानंतर आता त्यांच्या पत्नी Swikriti Sharma यांनी राजकारणात प्रवेश केलाय. मलबार हिल परिसरात त्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. Swikriti Sharma यांच्या ताफ्यात पन्नास गाड्या, पंचवीस बसेस आणि शंभरहून अधिक बाईक्सचा समावेश होता. Mumbai Police दलातील वादग्रस्त माजी पोलीस अधिकारी आणि एन्काउंटर स्पेशालिस्ट Pradeep Sharma यांनी दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंकडून नालासोपारा विधानसभेची निवडणूक लढवली होती. हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात Pradeep Sharma यांनी निवडणूक लढवली, पण त्यांचा तिथे पराभव झाला होता. त्यानंतर अँटेलिया प्रकरणात प्रदीप शर्मांना शिक्षा सुनावण्यात आली आहे. Pradeep Sharma यांच्यानंतर आता त्यांच्या पत्नी Swikriti Sharma यांनी राजकारणात एंट्री केली आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या मुली अंकिता शर्मा आणि निकिता शर्मा यांनीही शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. Pradeep Sharma यांच्या पत्नी Swikriti Sharma या आगामी दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत अंधेरी येथून पूर्व विधानसभा क्षेत्रातील निवडणूक लढण्याची तयारी करत असल्याची सध्या चर्चा आहे. Pradeep Sharma हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे असल्याची देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळे त्यांच्या पत्नीचं तिकीट हे निश्चित असल्याचंही बोललं जातंय.